नक्कीच सर्व गणेश भक्तांनी आमच्या या गणपतीचा वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या या चॅनलचे जे कोण सबस्क्रायबर असतील तर त्यांनी सुद्धा आमच्या या गणपतीचं दर्शन घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतोय.
तर नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नव्या भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. तर मित्रांनो, आता मी जातो आहे आमच्या वाडीतल्या तांबेवाडीतील महेश भाई यांच्याकडे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण त्यांनी आपल्या कोकणातील प्रसिद्ध असणाऱ्या माडाच्या झाडांपासून कलाकृती केलेली आहे गणपती डेकोरेशनसाठी आणि ते आपण माका बोलवलं त्यांनी व्हिडिओ करूसाठी, त्यामुळे आता मी खास जात आहे. तर कोकणातील प्रत्येक माणूस हा खयच्या ना खयच्या कलेत पारंगत असतात. त्याचप्रमाणे अशी एक कला म्हणजे वेगळी आगळीवेगळी एकदम दुर्मिळ कला आहे आणि आणि त्याच्याकडे तुमका बघू खूप काय काय बुक गावणार. तो आता सकाळीच जातो आहे मी. तर व्हिडिओ आवडला तेवढंच नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आपण जाऊया महेश भाऊ यांच्या घरी. सुंदर डेकोरेशन तुमका बघू गावणार.
आता या ठिकाणी आपले वरुण राणे हे आलेले आहेत.
श्री महेश भावे यांच्या घरी आणि या ठिकाणी हे गणपतीचं डेकोरेशन आपण पाहतोय.
हो.
खास करून म्हणजे नारळाच्या झावळ्यांपासून हे बनवलेलं डेकोरेशन आहे. इको फ्रेंडली म्हणावं लागेल.
नक्की.
चांगल्या प्रकारचं डेकोरेशन दरवर्षी या ठिकाणी करतात महेश भावे. खरं तर त्यांना आपण या ठिकाणी आता बोलायला उभं केलं पाहिजे होतं, मात्र त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते या ठिकाणी बोलायला आलेले नाहीयेत. मात्र खरोखर सुंदर या ठिकाणी पाहतोय आपण, म्हणजे नक्षीदार जे काही काम पाहायला मिळतंय या नारळांच्या झावळ्यांमध्ये. तर अशा प्रकारचं डेकोरेशन फार कमी लोकांकडे पाहायला मिळतं आणि हे एक कला आहे आणि ही जपली पाहिजे.
हो.
माझी विनंती असेल महेश भावे यांना सुद्धा की अशा प्रकारचं हे जी काही कला आहे किंवा डेकोरेशन आहे ते पुढील पिढीला आपण शिकवावं, त्यांना त्याचं मार्गदर्शन करावं की जेणेकरून पुढची पिढी सुद्धा अशा प्रकारचं इको फ्रेंडली, आज आपण पाहतोय मार्केटमध्ये थर्माकोल तर जवळजवळ बंद झाले, पण बाकी सुद्धा गोष्टी बऱ्याच अशा आहेत प्लास्टिक पासून बनतायत की ज्याचे बोलतात ना की निसर्गाला खूप हानी होते. तर अशा प्रकारच्या गोष्टी न वापरता या ठिकाणी आपण पाहतोय की नारळांच्या झावळ्यांपासून बनवलेलं हे एक छान असं सुंदर मकर गणपती उत्सवात पाहायला मिळतंय. तर खूप छान सजावट आणि आरास आहे या गणपतीची. आणि आपण यानंतर भावे घराण्याचा मूळ गणपती आहे जो रवींद्र भावे यांच्या घरी, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत संतोष भावे यांच्याकडे, त्यांच्याकडे जाणार आहोत. त्यांची जी 100 वर्षांची, 100-150 वर्षांची जी गणपतीची परंपरा तुमका सांगणार आहेत ते, तर त्यांच्याकडे पण जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला आता संतोष भावे हे या गणपतीबद्दल माहिती सांगणार आहेत. तुमचं नाव सांगा.
माझं नाव संतोष भावे, नारिंग्रे तांबळवाडी.
तर ही तुमची गणेश उत्सव हा त्याला किती वर्षाची परंपरा?
तसं पाहिलं तर हा गणपती उत्सव जवळजवळ 100-125 वर्षाची परंपरा आहे. आमचा <clears throat> भावे कुटुंबियांचं हे मूळ घर, हे आता आमची एक 5-7 घरं झाली आहेत, 5 गणपती आहेत बाकी म्हणजे सर्व मिळून.
हां.
तर सगळ्यात पहिलं जे जुनं घर म्हणतात आणि गणपती तर तो हा आहे. आणि चांगल्या प्रकारे थाटामाटात हा उत्सव आम्ही साजरा करतो. खास करून रवींद्र भावे, प्रमोद भावे यांची आरास आपण पाहिलीच असेल, व्हिडिओ तुम्ही दाखवाल.
हो.
आणि चांगला आनंदी वातावरणात हे उत्सव साजरा केला जातो. मूर्ती सुद्धा यावर्षी छान आहे आणि मोठी आहे आणि अगदी आनंदात आणि उत्साहात आणि मनोभावे आम्ही या सगळ्या गणपतीची जी काय पूजा अर्चा असेल किंवा जो काय उत्सव असेल तो पार पाडतो.
हो. तर तुमच्या या गणेशोत्सवाक तुम्ही लोकांका काय सांगता, गणेश भक्तांका?
नक्कीच सर्व गणेश भक्तांनी आमच्या या गणपतीचं वेळात वेळ काढून या ठिकाणी दर्शन घ्यावं आणि आमच्या या गणेश उत्सवाचा आनंद द्विगुणित करावा आणि सर्वांना अगदी नारिंग्रे पंचक्रोशीतील आणि आपल्या या चॅनलचे जे कोण सबस्क्रायबर असतील तर त्यांनी सुद्धा आमच्या या गणपतीचं दर्शन घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतोय. आणि 10 दिवस आमचा हा उत्सव आहे. चांगल्या प्रकारचं रोषणाई या ठिकाणी आम्ही केली आहे अगदी मनापासनं आणि सातत्यपूर्ण, खास करून रवींद्र भावे, प्रमोद भावे आणि त्यांच्या घरातील मंडळींची जवळजवळ गेले महिनाभर ही सगळी तयारी चालू आहे या गणेशोत्सवानिमित्तानं.
हो.
अगदी मुंबईपासनं सुद्धा मार्केटला जाऊन काही चांगल्या गोष्टी त्यांना त्या ठिकाणी घ्यायच्या होत्या तर त्या त्यांनी घेतल्या आणि या ठिकाणी त्या प्रकारची आरास आपल्याला पाहायला मिळते. तर सर्वांनी या ठिकाणी यावं आणि आमच्या गणेशाचं दर्शन घ्यावं अशी मी सर्वांना विनंती करतोय.
नक्कीच.
तसंच आपलं चॅनल जे आहे त्या चॅनलला सर्व लोकांनी फॉलो करावं, त्यांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, संतोष भावे आणि महेश भावे हे थोडे आजारी असल्यामुळे ते बोलले नाही, पण संतोष भावे यांच्याबद्दल, त्याच्या कलेबद्दल सांगल्याने तर बरं वाटला, त्यावर मस्त वाटला माका बघून आणि 100 वर्षाची परंपरा ऐकान पण भारी वाटला. तर ह्यो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर ह्यो जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, कारण अशी कोकणातली दुर्मिळ कला फार कमी भागात बघून गावता आणि हळूहळू ही कला लुप्त होत चाललेली आहे. पण महेश भावे यांची हे प्रयत्न सुरू आहेत की जास्तीत जास्त लोकांका ही कला कळाक होईल. तर मित्रांनो, चला भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.